नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 3 पीस प्रिन्सेस कटची कटिंग करणार आहोत आणि त्यासाठी मापं कसे टाकायचे ते बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी हेल्पफुल आहे. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल. आणि ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आहेत, जसं katori, prince cut, 4 tucks, 2 piece princess cut, 3 piece princess cut, princess cut boat neck, katori boat neck, 4 tucks boat neck, Sabyasachi, 1 tucks, 3 piece princess cut असे सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. आणि परकरचे सुद्धा आपल्याकडे पेपर पॅटर्न आहेत. नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहे. यातलं तुम्हाला कुठलेही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर इथं आपण वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि लवकरात लवकर मी live classes चालू करणार आहे. बऱ्याचशा आपल्याला रिक्वेस्ट आलेले आहेत, यूट्यूबवरती पण कमेंट आलेले आहेत आणि व्हॉट्सअपला सुद्धा रिक्वेस्ट येत आहेत की live classes तुम्ही चालू करा. आणि ज्या महिला इंटरेस्टेड असतील तर त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की चालू करा म्हणून. तर लवकरात लवकर आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ज्यांनी कुणी नवीन असतील, ज्या ताई आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा live classes चालू करेल त्यांची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला येईल. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेत, जेणेकरून तुमच्याकडनं पाण्यात जरी पडलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही. बघू शकता तुम्ही, परफेक्ट फिटिंग फिनिशिंग आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर फोनवरून माहिती दिली जाते. तर आज आपण 3 पीस प्रिन्सेस कटची कटिंग करणार आहोत. 3 पीस प्रिन्सेस कटमध्ये पाठीमागचा जो गळा आहे तो व्ही घेऊयात आपण, 36 साईज आहे. सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आणि तुम्ही जर पेपरवर कट करत असाल, पेपर सरळ असेल तर लाईन टिक करून घ्यायची गरज येत नाही. 14 इंच तयार उंची, त्यात 1 इंच प्लस करायचं म्हणजेच 15 इंच. गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला शोल्डर मुंड्याची मापं टाकायची असतात. आपल्या पेपर पॅटर्नवरून तुम्हाला शोल्डर मुंडा कुठलंही माप घ्यायची गरज येत नाही, फक्त तुम्हाला उंची आणि साईज एवढेच दोन मापं घ्यायची गरज येते. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर अतिशय सुंदर blouse बसतात आणि बऱ्याचशा ताई आहेत सिटीमध्ये राहणाऱ्या, ते 20 ते 25 हजार रुपये महिना कमवत आहेत. काही ग्रामीण भागातल्या ताई 10 ते 15 हजार रुपये महिना कमवत आहेत. तर आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. जर समजा तुमचा गळा 10 इंच तयार असेल किंवा 9.5 इंच तयार असेल तर त्यासाठी शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे. जो गळा आहे पाठीमागचा तो जर 9.5-10 इंच असेल तर मुंड्याचं माप 6 इंच, घडी टाकून घेऊयात. 36 साईज आहे, 36चा चौथा भाग 9 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अर्धा इंच, ज्यांच्या कुणाच्या मुंड्याला चुन्या येत असतील त्यांनी अशा पद्धतीने अर्धा इंचवरती टिक करायचं आहे. 1.5 इंचावरून पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मुंड्याला शेप दिलेला आहे. गळारुंदी 2.5 इंच मी इथे गळारुंदी घेणार आहे. गळ्याची उंची 9.5 इंच, त्यात अर्धा इंच प्लस करायचा आहे म्हणजेच 10 इंच. कमरेचं माप घेऊयात. कंबर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग 8 इंच, पाठीमागचा टक्स 1 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे माप लक्षात ठेवायचं आहे. तुमचं कंबर जे काही असेल त्याचं माप टाकायचं आहे. आता डीप नेक आहे तर त्यासाठी आपल्याला 0.25 इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे. तर व्ही गळा कसा कट करायचा ते दाखवणार आहे. अशा पद्धतीने हा आपला व्ही गळा येणार आहे. आणि तुम्हाला जर पसरट गळा हवा असेल तर 2.5 इंचाऐवजी अगदी 1 पॉईंट किंवा 2 पॉईंट आपल्याला टिक करून घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. 2.75 इंचापेक्षा कमी अगदी पॉईंटने पसरट होतो. पण काय होतं, हा गळा तुम्हाला आता लहान वाटत असेल पण बऱ्याचदा काय होतं की आपण शिलाई घेतो, हे अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन असतं आपलं, हे आल्यानंतर गळा अजून पूर्ण पसरट होऊन जातो. हे शिलाई मार्जिन आहे, इथं आपली टीप येणार आहे म्हणजेच तो गळा फोल्ड होईल, अजून पसरट होईल. अशा पद्धतीने तुम्ही गळ्याची उंची वाढवून घेऊ शकतात. पण 9.5 इंचापेक्षा जर तुमचा गळा मोठा असेल तर आपल्याला 2.5 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि जर तुमच्या गळ्याची उंची कमी असेल, समजा 8 असेल, 8.5 असेल तर 2.5 इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकता, सॉरी 2.75 इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे माप टाकून घ्यायचे आहेत. आता आपण कटिंग करून घेऊयात. मी हे जे तुम्हाला डॉट डॉट करून दाखवले ही आपली टीप येणार आहे आणि हा गळा अशा पद्धतीने पसरट होणार आहे. पाठीमागचा टक्स हा आपल्याला गळ्यानुसार घ्यायचा असतो.
आपला जो मुंड्याचा शेप आहे तो व्यवस्थित गोल गरगरीत आला पाहिजे, तरच मुंड्याला चुन्या पडत नाही, काखेमध्ये घोळ येत नाही. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग कट केलेला आहे. हा झाला आपला व्ही गळा आणि ही झाली आपली शिलाई. शिलाई मारल्यानंतर अर्धा इंच पुन्हा वाढत असतं. तर अशा पद्धतीने आपलं पाठीमागचं व्ही गळ्याचं कटिंग झालेलं आहे. आता पुढचा भाग कटिंग करणार आहोत आपण. 3 पीस प्रिन्सेस कट आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच इथे वाढवून घ्यायला लागेल. अशा पद्धतीने आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. इथूनही अर्धा इंच, इथूनही अर्धा इंच. आधी मी टिक करून घेते. ही गळा रुंदी, शोल्डर, मुंडा साईज आणि हे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पाठीमागच्या उंचीपेक्षा पुढच्या उंचीत आपल्याला अर्धा इंचने एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथं मी टिक करून दिलेला आहे. पुढचा गळा आहे व्ही आणि पाठीमागचा गोल घेऊयात, किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता, पुढचा गळा व्ही आणि पाठीमागचा गोल. तर आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. 6 इंच पुढच्या गळ्याची उंची आहे तर 6.5 इंचवरती टिक करायचं आहे. इथूनही आपल्याला मोजून घ्यायचं आहे. 2.5 इंच आणि 1 पॉईंट असा आपण माप घेतलेला आहे. गळ्याला आकार देऊन घेऊयात किंवा तुम्ही पान आकार सुद्धा देऊ शकता तुमच्या चॉईसनुसार. मुंड्याला शेप देऊन घेऊयात. इथून 1.5 इंचापर्यंत सेम एकच लाईन आली पाहिजे आपली, वेगवेगळ्या नाही. जसं हे वेगवेगळं दिसतंय तसं 1.5 इंचापर्यंत अगदी सेम आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपला मुंड्याला शेप आणि गळ्याला शेप देऊन झालेला आहे. तर आता आपण क्रॉसपट्टीला शेप देऊन घेऊयात. 3.25 इंच आणि 2.75 इंच. कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे 32 इंच. हे अर्धा इंच सोडून आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. हा जो भाग आहे हा कट होणार आहे, पण ते कट न करता आपल्याला कंबरपट्टी ही आहे तेवढीच ठेवायला लागेल. इथं आपल्याला वाढवून घ्यायला लागेल. ते कसं वाढवायचं मी ते तुम्हाला दाखवते.
ही आहे आपली क्रॉसपट्टी. इथे आपण क्रॉसपट्टी टिक करून घेतलेली आहे. टक्स पॉइंट टिक करून घेऊयात. 9.5 इंचाचं टक्स पॉइंट असेल तर 10 इंचावरती टिक करायचं आहे. मी अगदी छोटासा पॉइंट केलेला आहे आणि जी रुंदी आहे ती आपली 3.5 इंच घ्यायची आपल्याला, म्हणजे बरोबर जो पॉइंट केला आहे आपण तो बरोबर मापात आलेला आहे. तर इथून आपल्याला सरळ लाईन घ्यायची आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण शेप देऊन घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथं 1.5 इंच घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त कप हवा असेल तर 1.75 इंच घेतलं तरीही चालेल. 2 इंच जरा जास्त होतं, 1.75 इंच घ्यायचं आहे. मी इथे 1.5 इंच घेतलेला आहे. आता आपण इथं 1.5 इंच घेतले म्हणजे हा काय होणार आहे, कापड हा कट होऊन जाणार आहे. हा जो कापड आहे हा कट होणार आहे. तर हा कापड कट झाल्यानंतर कमरेत कापड कमी पडू नये त्यासाठी आपल्याला इथून काय करायचं आहे, इथून आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे. 2 इंच का वाढवतोय, कारण अर्धा इंच आपलं इथं शिलाई मार्जिन जाणार आहे आणि अर्धा इंच इथे असं, म्हणजे किती इंच, पाव इंच इथं, पाव इंच इथं, असं अर्धा इंच जाणार आहे. म्हणून आपल्याला प्लस अर्धा इंच करायचे, म्हणजे 1.5 इंच प्लस अर्धा इंच म्हणजेच 2 इंच. तर इथं 2 इंचावरती टिक करून घेऊयात. इथं अर्धा इंच आणि अशा पद्धतीने लाईन मारायची. आता इथं अर्धा इंच का केलं, कारण इथं सुद्धा आपलं पाव पाव इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. शिलाई मार्जिन कसं जाणार आहे तेही मी तुम्हाला टिक करून दाखवते. हे आहे आपलं शिलाई मार्जिन आणि हे पण आहे आपलं शिलाई मार्जिन, म्हणजे दोघं साईडने किती आलं, पाव पाव इंच, म्हणजे किती झालं, अर्धा इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं हे शिलाई मार्जिन येणार आहे. तर इथं शिलाई मार्जिन बघू शकता किती कापड लागेल, बरोबर 2 इंच येत आहे. तर म्हणून आपण इथे 2 इंच वाढवलेलं आहे, जेणेकरून 2 इंच कमी पडलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा पुढचा भाग पण टीक झालेला आहे, क्रॉसपट्टी टीक केलेली आहे. मी शिलाई मार्जिन कसं येईल तेही दाखवलेलं आहे. आता आपण कट करून घेऊयात. तुम्ही गळ्याचा शेप, पान आकार, चौकोनी आकार, कुठलाही आकार देऊ शकतात किंवा व्ही आकार जरी तुम्हाला द्यायचा असेल तरीही चालेल. आता आपण इथूनच कट करणार आहे, कारण कसं आहे कमरेचा चौथा भाग आणि 1.5 इंच घेतलेला आहे आपण. ही क्रॉसपट्टी आपल्याकडे 3 पीस प्रिन्सेस कटचे पेपर पॅटर्न आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉल करायचा आहे. सर्व प्रकार सर्व साईजचे पेपर पॅटर्न मिळून जातील. आता आपण हा भाग कट करणार आहोत जो ब्लॅक कलरच्या पेनने टिक केलेला आहे तो, आणि इथूनही हा बघू शकता हे जे 3 पीस आहे अशा पद्धतीने इथं जॉईन होणार आहे. ठीक आहे, तर हे पार्ट आपण साईडला ठेवून देणार आहोत. ही क्रॉसपट्टी ही साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला बाही कटिंग बघायची आहे. आपण 10 इंचची बाही बघूयात. तयार 9 इंच, तयार 9 इंच बाहीसाठी अर्धा इंच इथे आपण टिक करून घेणार आहोत. तयार 9 इंचचं माप टाकायचं आहे. तुमची 10 इंच असेल तर 10 इंचचं टाकायचं आहे, वरती अर्धा इंच, म्हणजे एकूण माप किती झालं, 9 इंच प्लस अर्धा अर्धा असं 10 इंच झालं. सरळ लाईन मारून घेऊयात. छातीचा चौथा भाग असं माप टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच 9 इंच आणि त्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे. इथून आपल्याला खुल्या भागाकडून घ्यायचं आहे 1.3.5 इंचावरती, 1.75 इंचावरती. मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे म्हणून 1.5 इंचावरती टिक केलेला आहे. 6 इंच दंडघेरचं माप आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. दंडघेरचं माप आपण टिक करून घेऊयात. हे आहे आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता आपण काय करून घेऊयात, आकार देऊन घेऊया. 3.75 इंचवरती मी हा आकार दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे जे आहे हे 1.5 इंच अगदी सेम आलं पाहिजे, खालीवरती बिलकुल आकार आला नाही पाहिजे. समजा खालीवरती असेल तर काखेचा जो जॉईंट येतो blouse शिवताना तो खालीवर होतो, समोरासमोर येत नाही. तुम्हाला जर तो काखेचा भाग समोरासमोर हवा असेल तर अशा पद्धतीने एकच अगदी लाईन आली पाहिजे बरोबर. तर पाठीमागचा आकार आणि पुढचा आकार सांगते मी. 2 इंचावरून आपला पुढचा आकार आहे आणि 2.75 इंचावरून पाठीमागचा आहे. अशा पद्धतीने हे कटिंग केलेलं आहे आणि 36 साईज आहे. सध्या व्ही गळ्याची फॅशन खूप चालली आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा.
अशा पद्धतीने आपण इथं बाही कटिंग केलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचे मापसुद्धा सांगितले आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 36 साईज 3 पीस प्रिन्सेस कटची कटिंग बघितलेली आहे आणि मेन म्हणजे जो गळा आहे पाठीमागचा तो व्ही बघितलेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून व्ही गळ्यांसाठी मला कमेंट येत होती, तर मी आज त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला माझा आजचा 3 पीस प्रिन्सेस कट आणि व्ही गळ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.